रात्र नवी मोरी गाय बारको आला की नाही आज मी त्याला दुपारी रागी भरलो होतो एका गाईला तो मारीत होता गाय दुसऱ्याची असली म्हणून काय झाली देवता आहे ती जारे बारकोला त्याच्या घरून घेऊन या श्याम म्हणाला तो बाहेर बसला आहे ऐकत आत या वेळेस लाजतो आहे शिवा म्हणाला श्याम उठला व बाहेर आला त्याने बारकोचा हात धरला बारको ओसराळला होता तो हातातून निसटून जाण्यासाठी धडपडत होता श्याम त्याला म्हणाला बारकू तू मला आवडतोस म्हणून तुला रागे भरलो माझा इतका का तुला राग आला मी तुझ्या भावासारखाच आहे चल आज मी आमच्या मोऱ्या गाईची गोष्ट सांगणार आहे श्यामच्या शब्दांनी बारकू प्रार्थना कर गृहात आला श्यामच्या गोष्टी सारेजण वाट पाहत होते श्यामने गोष्टी सुरुवात केली आमच्या घरी एक मोरी गाय होती ती जणू माझ्या डोळ्यांसमोर आहे अशी गाय आपल्या साऱ्या गावात नाही असे लोक म्हणत असत खरोखर दृष्ट पडण्यासारखी होती ती कशी उंच थोराड होती गंभीर व शांत दिसे आमच्या वडिलांचा पाच लोटा होता तो भरून ती दूध भरदार असे तिची नीट काळजी घेण्यात येत असे माझी आई सकाळी उठली म्हणजे गोठ्यात जावयाची मोऱ्या गाईला आपल्या हाताने चारा घालावयाची मग तिच्या कपाळाला कुंकू लावी व तिची शेपटी आपल्या तोंडावरून फिरवी गाय म्हणजे देवता आई गाईला ही थोरवी बायकांनी दिली आहे परंतु आज खरी गोपूजा राहिली नाही तोंड देखली गोपूजा आहे देखल्या देवा दंडवत असा प्रकार आहे पूर्वी दुसऱ्याची गाय आपल्या अंगणात आली तर तिला काठी मारून हाकलीच नसत तिला भाकर वगैरे देत मूठ चारा देत आज दुसऱ्याच्या गाईस जरा अंगणात येऊ देत की त्या गोमा त्याच्या अंगावर बसल्याच काठ्या दुसऱ्याची गाय दूर राहिली सो त्याच्या घरच्या गायीलाही पोटवर वैरण वगैरे पाणी वेळेवर मिळत नाही रानात गावात जे मिळेल ते तिने खावे कोठे घाणेडे पाणी प्यावे आज या गाईला आपण भीक मागायला लावले आहे म्हणून आपणावर भीक मागावची पाळी आली आहे जशी सेवा तसे फळ गायीची सेवा जितकी करू तितके सुख व सौभाग्य येईल माझी आई अधूनमधून गोठ्यात जावयाची तांदूळ धुतले पाणी घंगाळात भरून तिला पाजावयाची त्याला धुवण म्हणत हे थंड पौष्टिक असते दुपारी जेवायच्या वेळेस एक देवळातील गुरुवारचं नैवेद्य व एक गाईसाठी असे दोन नैवेद्य मांडण्यात येत असत देवळातील नैवेद्य देव गुरु घेऊन जाई व गाईला गाईचा नेऊन देण्यात येत असे त्याला गोबरास म्हणतात आई आपल्या हाताने हा गोब्रास गाईला नेऊन देत असे या मोऱ्या गाई चे आईवर फार प्रेम होते प्रेम करावे व करून घ्यावे प्रेम केल्याने दुनावते. आईला ती चाटावयायची तिच्या मानेखालची पोळी आई, माने आई खाज खाजवी तस तशी मोरी गाय आपली मानवर करी आईचा शब्द ऐकताच मोरी गाय हंबरत असे मोऱ्या गायीचे दूध आईच काढीत असे मोरी गाय दुसऱ्या कोणाला काढू देत नसे ज्याने द्यावे त्यानेच घ्यावे असा जणू तिचा निश्चय होता दुसरे कोणी जर तिच्या कासेखाली बसले तर ती त्याच हुंगून पाहि गंगे ते गाव हा पश्चांती गाई वासाने ओळखतात तिच्या कासेला हात लागताच हा हात कोणाचा आहे हे तिला कळत असे आईशिवाय दुसरं कोणी बसतास ती लाथ मारी ती गाय सतत्वाची होती सत्यवती होती अभिमानी होती प्रेमळ करणाऱ्याला ला ती लात मारी बाप्या माझ्या कासेला तू हात लावू नकोस माझ्या कासेला हात लावण्यासाठी माझ्या प्रेमळ पत्स होऊ नये असे जणू ती सांगत असे ती मोरी गाय भाग्यवान होती असे आम्ही समजत असू जणू आमच्या घरात ती शोभाच होती आमच्या घराची देवता होती आमच्या घरातील प्रेम व पावित्र्य स्नेह व सौंदर्य याची जणू ती मूर्ती होती परंतु पायलाग म्हणून भयंकर रोग झाला या रोगाने कोकणात फार ढोरे मरतात पटापट पत पाय आपटून गुरे मरतात पायाला क्षते पडतात व त्यात किडे होतात एक दोन दिवसात ढोर मरते मोऱ्या गायीला पायलाग झाला पुष्कळ उपचार केले परंतु गाय बरी झाली नाही एका काडीसही ती शिविना मान टाकून पडली होती आम्ही घरात जपही केले परंतु आमची पुण्याही संपली होती मोरी गाय आम्हा सोडून गेली मोरी गेली त्या दिवशी आई जेवली नाही आम्ही सारी जेवलो आईला किती वाईट वाटले ते मी कसे सांगू जो प्रेम करतो त्यालाच प्रेमवसू केल्याचे दुःख करते इतरच काय समजते मोरी जेथे मेली त्या जागेवर आई पुढे काही दिवस हळदी व फुले वाहत असे कधी कधी बोलताना आई म्हणे मोरीबाय गेली व तुमच्या घराण्याचे भाग्यही गेले त्या दिवसापासून घरात भांडणघंटे सुरू झाले भरल्या गोकुळासारखे तुमचे घर पूर्वी गावात दिसे परंतु मोरी गेल्यापासून अवकळ आली माझ्या आईचे म्हणणे खरे आहे फार व्यापक अर्थाने खरे आहे ज्या दिवसापासून भारत मातेची मोरी गाय गेली त्या दिवसापासून गायीला भारतीय लोकांनी दूर केले तिची हिळसण केली त्या दिवसापासून दुःख रोग दारिद्र्य दैन्य दुष्काळ ही अधिकाधिक येऊ लागली चरखा व गाय या भारतीय भाग्याच्या दोन आराध्य दे या दोन देवतांची पूजा पुनर जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत तरणुपाय नाही ना गाय रस्त्यात दिसली म्हणजे तिला उजवी घालून तिला नमस्कार करणे म्हणजे गोपूजा नव्हे आपण दांभिक झालो हो। आहोत देवाला नमस्कार करतो व भावाला छळतो गाईलाही माता म्हणतो परंतु तिला खायला प्यायला देत नाही तिचे दूधही मिळत मिला नाही मिळाले तरी रुचत नाही खोटा वरपांगी नमस्कार करणाऱ्याला नरक सांगितला आहे दासी सांगितले आहे रात्र दहावी पर्णकुटी मला पण नेरे भाऊ गोष्ट ऐकायला रोज तूज तूज जातोस आई सांग ना भाऊला मला घेऊन जायला वशची भाऊच्या मागे लागली होती तेथे ते पेंगायला लागशील तू कशाला येतेस तेथे भाऊ म्हणाला नेर ती ऐकेल चांगली असेल तर साऱ्यांनी ऐकावे मी सुद्धा आले असते पण हे घरातले आवर्ता आवर्ता रात्र होते बाहेर भाऊची आई म्हणाली शेजारची भीमी जाते ती हंशी जाते हरणीलाही तिचा भाऊ नेतो तू करून नेत नाहीस माझा भाऊ हो। वशी केविलवाणी होऊन आपल्या भाऊच्या हृदयाला पाजर फोडत होती चल तेथे ते मग मला झोप येते घर घरी चल अशी मला घाई लावली सर मग तर मात्र बघा असे बजाव वश्चिलाही तिच्या भावाने ने आश्रमात नेले आश्रमातील तीन गोष्टरूपी प्रवचने ऐकाव्यास मुले मुली येऊ लागली मोठी माणसंही ज्यांना वेळ असतो ती येत असत वश्चिव तिचा भाऊ आली ती गोष्ट ही झाली होती शेवटी माझ्या वडिलांनी त्यांच्या भावाने घराबाहेर हुसकून दिली भाऊ या भारत वर्षात भाऊ बंदकी फार कौरव पांडवांच्या वेळेपासून आहे ती अजून भावा भावात जेथे प्रेम नाही तेथे ते स्वतंत्रता कशी नांदेल मोक्ष कसा राहील ज्या घरात माझ्या वडील लहानाचे मोठे झाले त्या घरात तीस वर्षे बरावर संसार सर्वांचा त्यांनी चालवला ज्या घरात राहून त्यांनी बहीण भावांची लग्न केली त्यांची हौशी पुरवल्या त्या ते घरातून त्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले घरात आईलाही अपमानकारक बोलणी सहन सोसावी लागली आम्ही त्यावेळेस लहान होतो आई त्या विभक्त होण्याच्या वेळेची हकीकत डोळ्यात पाणी आणून कधीकधी सांगत असे तो दिवस मला अजून आठवतो आहे आमच्या गावात माघी चतुर्थीचा गणपती उत्सव होता हा नवसाचा उत्सव होता गणपतीचा सार्वजनिक उत्सव भाद्रपदातच होत असे महाडच्या धारपांनी हा नवस केला होता त्यावेळेस अभ्यंकर हे प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार आमच्या गावी आले होते व त्यांची कीर्तने उत्साहात सुरू होती गावातील सारी मंडळी देवळात कथेला गेली होती त्या रात्री आम्हाला कथेला जाऊ दिले नाही आम्ही निजून गेलो होतो रात्री नऊ दहाच्या सुमारास आईने आम्हास उठवले माझे आईबाप त्यावेळेस घरातून बाहेर पडत होते आईच्या डोळ्यातून अश्रू गळत होते ज्या घरात राहून तिने मोऱ्या गाईचे दूध काढले गडी माणसांना जेवावयास पोटभर घातले ज्या घरात एक काळी एकेकाळी ती सोन्याने नटून मिरवली ते घर ते गोकुळ सोडून ती बाहेर पडत होती आज म्हणून रात्री बाहेर पडत होती माझा धाकटा भाऊ तिच्या कडेवर होता यशवंताच्या पाठचा तो भाऊ पुढे वडील झाले त्यांच्या पाठोपाठ आई व मी मुकाट्याने जात होतो कोठे जात होतो आईच्या माहेरी जात होतो गावातच आईचे माहेर होते आजोळच्या घरी त्यावेळेस कोणी नव्हते आजोबा आजी पुण्यास मुलाकडे होत गेली होती काही दिवसांनी ती परत येणार होती रात्री लपतछपत आम्ही आजोबांच्या घरी आलो देवळात आनंद चालला होता परंतु आम्ही सुटक्यासारखे वनात चाललो होतो देवाच्या या विश्वाल विशाल भूमीवर एकाच वेळी अनेक प्रयोग चाललेले असतात नवीन घरी आता सवय झाली परंतु आईच्या तोंडावरची खिन्नता गेली नव्हती काही दिवसांनी आजी परत आली माझी आजी जरी स्वभावाने प्रेमळ होती तरी ती थोडी हट्टी होती माझी आई होता होय तो आईजवळ मिळते घे कारण स्वतःची परिस्थिती ती ओळखून होती आईच्या मनात माहेरी राहणे फार खाई तिला अपमान वाटे नवऱ्यासह माहेरी राहणे त्याहून मरण बरे असे तिला होय तिचा स्वभाव फार मानी होता एक दिवस आजी व आजोबा देवळात पुराण ऐकाव्यास गेले होते ओटीवर वडील जमा खर्च लिहत होते आई ओटीवर गेली व म्हणाली येते ते पर राहणार नाही मी जगावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर मी स्वतंत्र घर बांधा येथे खाणेपिणे म्हणजे जीवावर येते वडील म्हणाले अगं आपण आपलेच भात खातो ना फक्त येथे राहतो घर बांधणे म्हणजे काय थट्टा आहे का तुम्हा बायकांना सांगायला काय पुरुषांच्या अडचणी तुम्हाला काय माहीत आई एकदम संतापून म्हणाली तुम्हा पुरुषांना स्वाभिमानच नाही मुळी माझे वडील शांतपणे परंतु खिन्नपणे म्हणाले आम्हाला स्वाभिमानच नाही आम्ही माणसेच नाही जणू दरिद्र माणसाचा सारी दुनिया अपमान करते मग बायको का करणार नाही कर तूही अपमान कर तूही वाटेल तसे बोल वडिलांचे शब्द ऐकून आईला रडू आले तुमचा अपमान कराव्याचा माझा हेतू नव्हता हो उगाच काहीतरी मनास लावून घ्यावयाचे पण मला येथे खरेच राहावेसे वाटत नाही मलाही करावे वाटते परंतु तुला आपली परिस्थिती माहीत आहे ना कर्ज आहे त्याचे व्याजही देता येत नाही घर कशाने बांधावयाचे कसे तरी गुरांच्या गोट्यासारखे नाही ना घर बांधावयाचे त्यात राहणे म्हणजे अपमान असतो वडील आईची समजूत करीत म्हणाले गुरांचा गोटाही चालेल परंतु तो स्वतंत्र असला आपला असला म्हणजे झाले अगदी साधी गवतावर झोपडी बांधा तेथे ते राहण्यास मला अपमान नाही वाटणार परंतु बाहेरच्या माणसांकडे येऊन राहणे नको माझ्या भावांच्या बायका उद्या आल्या तर त्याही एखादी वेळ सन्मान करतील आधीच येथून जावे मोठ्या कौलारू घरात राहण्यापेक्षा पाण्याची झोपडी भरी अशी झोपडी बांधाव्यास फार खर्च नाही येणार या माझ्या हातातील पाटल्या घ्या या पुरल्या नाही तर नथही विका नथ नसली तर पाटली नसली तर अड अडत नाही कोणाकडे मला जावयाचे आहे जा जा आपली स्वतंत्रता हीच आपली शोभा कपाळाला कुंकू व गळ्यात मंगळसूत्र एवढे मला पुष्कळ झाली स्वतंत्रता गमावून ही नत व ह्या पाटल्या कशाला असे म्हणून माझ्या आईने खरेच पाटल्या वडील तुला इतके दुःख होत असेल हे मला नव्हते मी लवकरच लहानसे घर बघतो असे वडिलांनी आश्वासन दिले माझी आई सांगत होती स्वतंत्रता मिळवण्यासाठी दागदागिने फेकून दे स्वातंत्र्याचा साज स्वातंत्र्याचा शृंगार हाच सर्वांना शोभादायक व मौल्यवान शृंगार होय आमच्या वाटणीस आलेल्या लहानशा जागेवर झोपडी बांधाव्यास आरंभ झाला मातीच्या भिंती होत्या कच्च्या विटा होत्या त्यास कोकणात मापे म्हणत विटाहून आकाराने मापे मोठे असतात या मापांच्या भिंती उभारल्या घर गवताने शाकारिले घरातील जमीन तयार करण्यात आली अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताने नवीन घरात प्रवेश करण्याचे ठरले आईला वाईट वाटत होते व वा आनंदही होत होता शेजारी दिरांची मोठमोठाली घरे बंगले होते पण आपले लहानसे गवतारू घर असे तिच्या मनात येईल परंतु पुन्हा ती म्हणे काही झाले तरी हे स्वतंत्र आहे येथे मी मालकी नाही येथून मला कोणी ऊट म्हणणार नाही झोपडीवर वजा घराची वास्तुशांती करण्यात आली प्रथम घरात देऊन नेऊन ठेवले मग सामान नेले नारळाचे घाटले आईने केले होते प्रसंग साजरा केला पाहिजे होता सारा दिवस गडबडीत गेला वडील लोक सांगत होते तात्पुरते बांधले आहे पुढे मोठे बांधू परंतु आई आम्बा म्हणे यांच्या हातून मोठे घर आता केव्हा कोटून बांधले जाणार मला मोठे घर आता देवाकडे गेल्यावर मिळेल परंतु ही मठीच माझा स्वर्ग आहे कारण येथे मी स्वतंत्र आहे येथे मेंदेपणा नाही येथे खाल्लेली मीठभागर अमृताप्रमाणे लागेल परंतु परक्यांकडे खाल्लेली पुरी बसुंदी नको त्या दिवशी रात्री आम्ही अंगणात बसलो होतो आकाशात तारे चमकत होते चंद्र केव्हाच मावळला होता आईला धन्यता वाटत होती घर लहान होते परंतु घराच्या पुढे व मागे अंगण होते हे अंगण हेच जणू खरे घर आई म्हणाली श्याम नवे घर तुला आवडले का मी म्हटले हो छान आहे आपले घर गर। गरिबांची अशीच असतात आपल्या मथुरीचे घर असेच आहे तिला आपले घर फार आवडेल माझे शब्द ऐकून आईला वाईट वाटले जी मथुरी आपल्याकडे कांडायला ये तिच्या घरासारखे आपले घर नाही आईला वाईट वाटले नाही ती म्हणाली होय मथुरी गरीब आहे परंतु मनाने श्रीमंत आहे आपणही या लहान घरात राहून मनाने मोठे होऊ मनाने श्रीमंत होऊया होय आपण मनाशी मनाने श्रीमंत होऊ खरंच होऊ मी म्हटले इतक्यात आकाशातून एक तारा तुटला आई एकदम गंभीर झाली धाकटा भाऊ म्हणाला आई केवढा क तारा होता आई गंभीरच होती ती म्हणाली शाम तुझ्या आईच्या जीवनाचा तारा लवकरच तुटेल असे तर नाही ना तो सांगत ते वरचे मोठे मोकळे सुंदर आकाश मला वर तर नाही ना बोलावीत मला बोलावण्यासाठी तर नाही ना आला तो तारा नाही हो आहे तो आहे आपले स्वतंत्र घर पाहण्यासाठी आला आपले घर साधे आहे पण स्वतंत्र घर स्वर्गापेक्षा अधिक आवडेल त्याला यमुनेच्या गो पाण्यात गोपाळांनी हात धुतल्यावर जे शेतकोन पाण्यात पडत असे ते खाण्यासाठी स्वर्गातील देव येत असे तसे हे घर पाह्यास आले असतील तारे कारण आपल्याकडे या घरात प्रेम आहे तू आहेस मी म्हटले माझ्या पाठीवरून वात्सल्याने भरलेला हात फिरवीत आई म्हणाली श्याम कोणी रे तुला असे बोलाव्या शिकवले किती गोड व सुंदर बोलतोस खरंच आपले हे साधे व सुंदर घर ताऱ्यांनाही आवडेल साऱ्यांना आवडेल नाही का